आज मी तुमच्या संगती एक साऊथ इंडियनचा भन्नाट असा नाश्ता रेसिपी शेअर करत आहे. ते म्हणजे आहे सांबार, आणि सांबारही मस्त टेस्टी बनेल. चला तर मग आपण आपली रेसिपी बघायला सुरुवात करूया. सांबारसाठी एक वाटी मी तुरीची डाळ घेतलेली आहे. पर प्रथम आपण डाळ शिजायला घालूया आपली. आपण डाळ चांगली व्यवस्थित धुवून घेऊया. डाळ मी धुवून घेतलेली आहे. याच्यामध्ये मी आता दोन टोमॅटो कापलेत टाकलेत आणि कांदा आणि मिरच्या त्याही टाकते मी. आणि मी एक दुधी टाकलेला आहे. तुम्हाला जे आवडतील त्या भाज्या टाका तुम्ही. माझ्याकडे दुधी होता म्हणून मी तो दुधी टाकलेला आहे एक कप. आणि थोडंसं हिंग आणि हळद, एक चमच हळद, पाऊण चमच हिंग आणि अर्धा चमच मीठ, हे सर्व टाकून मी त्याच्यामध्ये आता दोन ग्लास पाणी टाकते. हे बघा, व्यवस्थित मिक्स केलं.
चम्मच दे. शिट्ट्या काढून घ्यायच्या.
आता ह्याच्या आपण दोन ते तीन शिट्ट्या काढून घेऊया. हे बघा, दोन तीन शिट्ट्या झालेल्या आहेत, शिजलेली आहे आपली डाळीला मी थोडंसं ढवळून घेते. बघा, मस्त आपली डाळ शिजलेली आहे. चला आता आपण सांबार बनवून बनवण्यासाठी मी दोन पळ्या तेल गरम केलेलं आहे. त्याच्यामध्ये मी दोन पळ्या तेल गरम करून घेते. त्याच्यामध्ये मी मेथीदाणे टाकते अर्धा चम्मच. आता मी त्याच्यामध्ये थोडा कढीपत्ता टाकते आणि दोन लाल लाल मिरच्या टाकल्यात, एक चम्मच राई टाकली आणि अर्धा चम्मच मी हिंग टाकलेला आहे. आता याच्यामध्ये मी कांदा आणि मिरची हे उभे काप घे करून घेतलेले ते टाकलेले आहेत. आणि आता आपण हे व्यवस्थित परतून घेऊया. हे व्यवस्थित परतत आले की त्याच्यामध्ये आपण आपल्या शेवग्याच्या शेंगा टाकूया, त्या पण त्याच्यात परतून घेऊया. आता याच्यामध्ये मी धने पावडर टाकते एक चम्मच, एक चम्मच लाल तिखट टाकते, काश्मीरी लाल तिखट आहे, ते व्यवस्थित आपण परतून घेऊया. झाले आपली फोडणी तयार आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आपली शिजवलेली डाळ टाकून घेऊया.
आता सांबार मसाला टाकणार.
हां, आता डाळ टाकून त्याला जर व्यवस्थित ढवळून घेऊया व्यवस्थित. हे बघा, व्यवस्थित मिक्स करूया त्याला. आता तुम्हाला कसं सांबार आवडत असेल, घट्ट पातळ, त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये पाणी टाका. हे मी सांबार मसाला टाकलेला आहे एक चम्मच.
आणि हे चिंचेचं पाणी आहे तेही मी टाकते. आणि एक चम्मच मी याच्यात गूळ टाकणार आहे. हे गूळ पावडर आहे ती टाकली मी. आणि अर्धा चम्मच मी अजून मीठ टाकलेलं आहे, मला मीठ थोडं कमी वाटलं. आता तुम्हाला जसं घट्ट पातळ सांबार आवडत असेल तसं बनवा तुम्ही. आमच्या घरात थोडा घट्ट सांबार आवड आवडतो सगळ्यांना, म्हणून मी थोडा घट्ट केलेला आहे. हे बघा, तुम्हाला अजून पातळ हवं असेल तुम्ही अजून पातळ करू शकता. सांबारला आपल्या उकळी आलेली आहे मस्तपैकी. चला आता आपण आपली डिश सर्व करूया. मी मी खोबऱ्याची चटणीची व्हिडिओ तुम्हाला ऑलरेडी पोस्ट केलेली आहे माझ्या चॅनलवरती. सांबार, वडा आणि चटणी. कसं काय मग फ्रेंड, कशी वाटली माझी ही रेसिपी तुम्हाला आज? माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा एकदा भेटू एक नवीन रेसिपी संगती. Bye bye.